नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं रिझनिंग बाय गणेश माले या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत. बघा, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसचं आपण लेटेस्ट अपडेट इथे बघणार आहोत. जे परीक्षेचं वेळापत्रक जे आहे ते आलेलं आहे, तर ते वेळापत्रक आपण इथे संपूर्ण बघणार आहोत. तर जे जे विद्यार्थी नवीन असतील पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस मध्ये बघा भरपूर संवर्ग जे होते त्यांच्या परीक्षा पार पडलेल्या आहेत, परंतु जे उर्वरित संवर्ग आहेत आता त्यांच्या परीक्षेचं वेळापत्रक आपल्याला बघायला भेटतंय. ज्या तेरा जिल्ह्यांचे परीक्षा बाकी होत्या ते कोणते आहेत आणि कधी त्या परीक्षा होणार आहेत ते संपूर्ण माहिती या सेशनमध्ये इथे आपण जाणून घेणार आहोत. बघा, अंतिम टप्प्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यांमधील, म्हणजे हे जे तेरा जिल्हे आहेत या तेरा जिल्ह्यांमधील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, त्याचप्रमाणे आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक या सर्व पदांच्या परीक्षा होतील. बघा, पेसा क्षेत्रातील परीक्षा बाकी होत्या ते आपल्याला इथे बघायला भेटतात. एक अंतिम अंतिम टप्प्यामध्ये या परीक्षा पार पडणार आहेत. त्याचबरोबर बघा, मुख्य सेविका पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी आणि रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमधील ज्या परीक्षा होत्या बघा ज्या उर्वरित होत्या त्या देखील बघा आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के आणि या ठिकाणी जे हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक जे आहे ते खालीलप्रमाणे. आता कसं आहे ते आपण बघून घेऊयात. बघा, संवर्गाचं नाव दिलं आणि वेळापत्रक दिलेलं आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाच्या परीक्षा अठरा जुलै दोन हजार चोवीस ला होतील. त्यानंतर आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला ज्या आहेत त्यांच्या परीक्षा एकोणीस जुलै दोन हजार चोवीस ला पार पडतील. आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के बावीस आणि तेवीस जुलैला यांच्या परीक्षा असणार. त्याचप्रमाणे आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी आहेत त्यांची तेवीस आणि चोवीस जुलै दोन हजार चोवीस ला परीक्षा होईल. आणि राहिलेले ग्रामसेवक पदाच्या ज्या परीक्षा आहेत त्या पंचवीस, एकोणतीस आणि तीस जुलै दोन हजार चोवीस तर या तारखांना पार पडणार आहेत. तर बघा, हा एक अंतिम टप्पा आहे विद्यार्थी मित्रांनो. तेरा जिल्ह्यांचे जे उर्वरित संवर्गाच्या ज्या परीक्षा आहेत त्या इथे पार पडताना आपल्याला दिसतील. तर एकदम जबरदस्त अशी तयारी करायची आहे, त्यासाठी बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि असेच नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी रिझनिंग बाय गणेश माली या यूट्यूब चॅनलला वारंवार भेट देत राहा. थांबूया तिथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.